आणि आजच्या या मैदानातील फायनलचा 7 नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी प्रवीण मिस्त्री भुईंज, पप्पू गायकवाड रायगाव यांचा शंभू आणि भोपडीकरांचा लाडू या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आस्था हर्षल सेठ भिलारे रायगाव, पप्पू सेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर पळाला. आणि त्या जोडीला अजय शेठ भरत पाटील दापोडा मुंबई आणि तात्या बलवान कचरेवाडी माळशिरसकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि वजीर आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी ठरला. सहावा क्रमांक पात्र केला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीनाथ मोस्को प्रसन्न कुमारी ओवी अक्षय खरात शिंगाडवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
शिंगाडवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. दशरथ मधने शिरसवरती खटावकरांचा गलास पळाला आणि त्या जोडीला तालीम संघ दारपोडीकरांचा पिस्टन पळाला. पिस्टन आणि गलास आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कैलासवासी महाराज केसरी काशी महाराज ग्रुप अक्षय पोळ आगाशनगर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील, श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक ताडाली भिवंडी, महेश सेठ पाटील ताडाली भिवंडी, पहलवान कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव आणि वंशिका विवेक पिसाळ यांचा भवानी पळाला. आणि त्या जोडीला आकाश सेठ राऊत बदलापूर, अक्षय पोळ आगाव शिवनगर यांचा या ठिकाणी शंभू पळाला. शंभू आणि भवानी आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान पटकवला. चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री काळभैरव प्रसन्न माऊली एक्सप्रेस खामकर बंधू सोनवडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
खामकर बंधू सोनवडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. अनिकेत सेठ फडतरे रणसिंगवाडीकरांचा संग्राम पळाला आणि त्या जोडीला नारा त्र्यंबक गायकवाड तिसगाव कल्याण, हेमंत सेठ गायकवाड तिसगाव कल्याण, तिसकर फॅमिली तिसगाव कल्याण, रणजित लोखंडे ढवळ आणि सौरव ढवळ ढवळकरांचा शंकर पळाला. शंकर आणि संग्राम आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकवला. तृतीय क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे, स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत, कुमारी आराध्या इशिता दत्ता मोहिते बारामती या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे, स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत, कुमारी आराध्या इशिता दत्तात्रय भोते बारामती यांचा गोविंदा पळाला. आणि त्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप चाकरवाडी फलटणकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि गोविंदा आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न सचिन ढेकळे कलेढोण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सचिन सेठ ढोकळे कलेढोण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली.
सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा बारमत चिंचाळे यांनी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पळाला आणि त्या जोडीला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ, सरपंच मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला. बादल आणि राजा आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं एक नामवंत मैदान, नवरात्र उत्सवानिमित्त शिवशक्ती सांस्कृतिक क्रीडा मंडळ मानेवाडी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न घरणिकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी मालकाला गुलाल दिला आणि गुलाल दिला तो पण प्रथम क्रमांकाचा गुलाल दिला. सुंदर गाडी पळाली. वैष्णवी मोहन मध्ये MM ग्रुप महाराष्ट्राचे पेठ नाका यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्या जोडीला उत्तम सेठ गवळी दहिवडी बदलापूर, किरणप्पा कालगाव जळगाव, महेश अप्पा चव्हाण कालगाव आणि लोकनियुक्त सरपंच सोमनाथबाई चव्हाण कालगाव यांचा रैना पळाला. रैना आणि राजा आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील रोख रक्कम 1 लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. फायनलचे बैलगाडी मालक, फायनलचा बक्षीस वितरण सोहळा गावामध्ये हा इथंच घेतला जातोय. या पहिल्यांदा क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक या चला.